5 किंवा 10 हजार रुपयाने काही होत नाही. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शहरी भागातील नागरिकांना 25 किंवा 50 हजार रुपयांची मदत करा, माजी आमदार kailash gorantyal यांची मागणी. गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. झोपडपट्टी धारकांना PR card देऊन त्यांची दिवाळी गोड करा, गोरंट्याल यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. गेल्या 10 दिवसांपूर्वी जालन्यातल्या ग्रामीण भागासह शहरी भागातील नागरिकांचे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दरम्यान शासनाने शहरी भागातील नुकसानग्रस्तांना 5,000 रुपयांची मदत जाहीर केली. मात्र 5,000 किंवा 10,000 रुपयांनी काही होत नाही. त्यामुळे शहरी भागातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना सरसकट 25 किंवा 50 हजार रुपयांची मदत करा, अशी मागणीचे निवेदन माजी आमदार kailash gorantyal यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. या शिष्टमंडळात भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे, राजेश राऊत, अक्षय गोरंट्यालसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी जालन्यात झोपडपट्टी धारकांना नागपूरच्या धर्तीवर PR card मिळणार असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले होते. तर दिवाळीच्या अगोदर PR card धारकांना PR card देऊन त्यांची दिवाळी गोड करा, अशी मागणी माजी आमदार गोरंट्याल यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
पार्टीच्या वतीने आज सन्मान्य कलेक्टर मॅडमला, सन्मान्य भास्कररावजी दानवे, सन्मान्य राजेशजी राऊत आणि Jalna शहराचे आमचे सर्व नगरसेवक, एक 2-3 निवेदन आज मॅडमला दिलेलं आहे. पहिलं निवेदन असं आहे की झोपडपट्टीचे जे PR कार्डबद्दल बावनकुळे साहेबांनी जे प्रेस कॉन्फरन्स घेतला होता, सॉरी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतला होता, त्याच्यानंतर आमची बैठक, मी असेल, आबा, राजेश राऊत आहे, अशोक पवार आहे, महावीर ढक्का, आमची एक शिष्टमंडळ त्यांना भेटलो. मग त्याने कलेक्टरच्या नावाने एक पत्र दिलं आणि त्यात असं लिहिलेलं आहे की कलेक्टर Jalna आपण तत्काळ सर्वे करावे. एक निवेदन होतं. दुसरा निवेदन असं होतं की अतिवृष्टीमध्ये महानगरपालिकाला लोकांना पैसे देण्या म्हणजे ज्याचं घर पडला किंवा ज्याचं नुकसान झाला त्याला पैसे देण्याची तरतूद नाही आणि आपत्कालीन व्यवस्थापन जे आहे ते शहराच्या लोकांना देऊ शकत नाही. असे दोन मॅटर तरी शासनाने 5 किंवा 10 हजारची त्यांनी देणार असं आम्हाला कलेक्टर मॅडम बोलले. आम्ही विनंती केली कलेक्टरला की 10 हजाराने काय होत नाही, कमीत कमी 25 किंवा 50 हजार आपण द्यावे. त्यांचं बोलणं आहे की आम्ही तुम्ही जे बोलतात आम्ही शासनाकडे पाठवणार, आपण मुख्यमंत्र्यांना भेटा. सन्मान रावसाहेब दानवे यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, सन्मान्य नारायण कुचेशी बोलणं झालं आहे, सन्मान्य आमदार लोणीकरशी बोलणं झालं आहे आणि आमचे संतोषजी दानवेशी बोलणं झालं. आम्ही सर्व एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि Jalna शहरात आणि Jalna ग्रामीणात ज्याचं नुकसान झालं त्याला पैसे जास्त भेटावे याचे मी तरतूद करणार. नामे झाले नाही म्हणजे फार असे लोक आम्हाला भेटतात की त्याचा पंचनामाही झाले नाही. त्या लोकांचा पंचनामा देऊन त्यांना नुकसान भरपाई कसा करता येईल त्याची पण एक निवेदन आम्ही दिलेले आहे आणि त्या आम्हाला सकारात्मक आज झालेले आहेत. आणि मला सांगताना आनंद होतो की सन्मान्य कलेक्टरने सांगितलं की नागपूरला आम्ही जे नागपूरमध्ये झोपडपट्टीला PR कार्डसाठी जे काम त्याने केले त्याचा फॉर्मेट लवकरच येणार आहे आणि या पत्रानुसार त्याचा सर्वे लवकर करा. आमची एकच विनंती होती की दिवाळीच्या अगोदर आमचा जालन्याच्या लोकांना गोड झाला पाहिजे, अशा आम्ही निवेदन दिलं आणि हे काम लवकरच सुरू होणार. कोणाला काही विचारायचं?